भूमाफियांवर वचक बसावा म्हणून नागपूर शहर पोलीस विभागातर्फे सोमवारी एका अनोख्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरामध्ये पीडित प्लॉटधारकांचा सहभाग होता. नागपूर पोलिसांनी सकाळी अकरा वाजतापासूनच तक्रारकर्त्या प्लॉटधारकाच्या समस्या जाणून घेतल्या. नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनात या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
मी मी छाया डोरलेकर, राहणार वृंदावन कॉलनी, काटोल रोड, नागपूर. अं, मी अं, मला या अं, शिबिराबद्दल माहिती मिळाली दोन दिवसापूर्वी आणि आम्ही आमच्या तक्रारीसाठी या ठिकाणी आलो. हा जो उपक्रम आहे हा म्हणजे आतापर्यंत आम्ही जे या लोकांशी भेटलो तर त्याच्यावरनं असं वाटतं की हा उपक्रम फार चांगला आहे. मी सी पी साहेबांशी पण बोलली की आपण खरंच या अं, भूमाफियांवर कारवाई करणार का, तर ते म्हणाले की आम्ही कारवाई करण्यासाठीच इथे तुम्हाला बोलावलेलं आहे आणि निश्चितच आम्ही कारवाई करू. जे आजपर्यंत कुणी केलं नाही ते आम्ही करणार आहोत. मग आमचा सम- आमचा का आमची काय तक्रार आहे, तर आम्ही ओम हाऊसिंग सोसायटीचे हे जे तुमच्या मा- माझ्या आजूबाजूला लोक दिसतात आहे, हे ओम हाऊसिंग सोसायटी अं, श्री शरद वसंतराव गुडधे दाभ्याची खसरा क्रमांक ट्वेंटी सेवन बटे फोर बटे वन हा नवीन आणि जुना होता ट्वेंटी सेवन बटे फोर. याच्याशी या सोसायटीच्या द्वारे आम्ही छळलेलो, आमचा मानसिक छळ झालेले आहे, आम्ही त्रस्त भूखंडधारक आहोत. त्या गुडधे शरद गुडधेनी आमचा जो ले एक लेआउट टाकलेला होता तिथे दाभामध्ये, त्याचा प्लॉट एक एक म्हणजे माझी रजिस्ट्री दोन हजार तेरामध्ये झाली, बरेच लोकांची रजिस्ट्री दोन हजार तेरा ते एकोणीस पर्यंत झाली, पण त्यांनी आता काही दिवसापूर्वीपासनं एक आम्ही विकलेले प्लॉटच तो परत परत दुसऱ्यांना विकतोय. प्लॉट नंबर छत्तीस हा त्यांनी परत आता मागच्या महिन्यात चार तारखेला विकला, चौदा तारखेला विकला. एका व्यक्तीचा प्रवीण सुराव म्हणून आहे, त्यांचा प्लॉट त्यांनी चार वेळा विकला. असंच तो तिथे दोन काही दलाल आहेत, त्या दलालांच्या मार्फत तो हे प्लॉट विकतो. की आमच्या भूखंडावर जो अवैध ताबा झालेला आहे इतरांचा आणि जो अ, गुडधे रो- रोज रोज प्लॉट विकतो, तर ते बंद व्हावे, आमच्या आमचे प्लॉट आम्हाला मिळावे. आणि याच्या जर रजिस्टर बघत नाहीत का, एक प्लॉट जर चार वेळा विकला जातो तर रजिस्टर ऑफिस काय करते? एक प्लॉट जर दुसऱ्यांदा विकतो, आम्ही माझी तेरा मध्ये रजिस्ट्री झालेली आहे आणि ती जर तो विक- अ, गुडधे परत विकतो आहे तर रजिस्टर ऑफिस बघत नाही का? तर त्या- तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होऊन आम आमचा जो छळ चाललेला आहे तो छळ थांबवण्यात यावा.
Sorry, repeat.
अम, आज आम्ही अ, नाशिक शहरामध्ये दोन विषयांवर लोकांना आवाहन केला होता की जर तुमचे काही विषय असतील जे जे तुम्ही ॲप्लिकेशन दिलेले आहे किंवा एखादा केस तुमचे ॲप्लिकेशनवर किंवा मुद्द्यांवर दाखल असेल आणि तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती हवे असेल आणि किंवा जे काय ब- चाललेलं आहे इन्व्हेस्टिगेशन वगैरेमध्ये किंवा इतर काही गोष्टी असतील, जे तुमचे काही डिस्प्यूट असतील, काही असे लोक असतात जे लँड ग्रॅबर्स असतात किंवा इतर अशी गोष्टी असतील. आणि दुसरा जो मुद्दा होतो तो सावकारीचे संदर्भात होता की काही आमच्याकडे लोक येतात की साहेब, आम्ही काही पैसे लोनवर घेतले होते आणि त्याच्यानंतर आम्ही फे फेटाळलेला पण आहेत, परंतु अजूनही ते लोक आम्हाला त्रास देत आहे. आणि हे असे विषयांवर काही आम्ही पाहिलेलं आहे की काही लोक आत्महत्यापर्यंत पोहोचतात किंवा स्वतःला संपवून टाकतात. मग हे जे मुद्दे आहे, आज आमच्याकडे जवळपास दोनशे सव्वा दोनशे लोक आले होते आणि त्यांची वेगवेगळ्या प्रकारची तक्रार होती. ते तक्रार आमचे पोलीस निरीक्षक होते पोलीस कमिशनरेटमध्ये, ते त्यांनी ऐकून घेतली आणि नोंद घेतलेली आणि त्याच्याबद्दल आम्ही कारवाईही केलेली आहे. तसेच त्याच वेळेस डी सी पी आमचे संबंधित पाचही झोनचे होते, तसेच ॲडिशनल सी पी आणि आम्ही स्वतः होतो तिथे. हे जे आहे ते एक आम्ही असं करतोय की लोकांना न्याय मिळावे, लोक लवकर मिळावे आणि जर त्यांची काही तक्रार असतील तर ते त्याच्या समाधान त्यांना मिळालं पाहिजे.
अ, सर, ब- बरेचदा काय तर रजिस्ट्रारकडून अ, थोड्या चुका होतात, कारण अ, एकाला जर रजिस्ट्री करून दिल्याच्या नंतर तोच रजिस्ट्रार दुसऱ्या आणि तिसऱ्या लोकांना सुद्धा करून देतात. अशा वेळेस आपल्या विभागामार्फत रजिस्ट्रारना सुद्धा अ, बोलावण्यात
हे अगदी बरोबर आहे. ही पण आमचे निदर्शनास आलेलं आहे की ज्यावेळेस रजिस्ट्री असतात एक माणूसची आणि दुसरा माणूस पण त्याच्यात डिस्प्यूट क्रिएट करतात किंवा लँडबद्दल अजून एक आखणी पत्र वगैरे असं काही आणतात. मग हे जे आमचे समोर हे मुद्दे आलेले आहे आणि त्यांच्यावरही आम्ही जर कोणी त्यांच्याशी मिश्रित असला, म्हणजे इन्व्हॉल्ड असला संबंधित डिपार्टमेंटच्या, तर त्यांनाही त्याच्यावरही आम्ही कारवाई करणार आहे. कारण त्या डिपार्टमेंटची जिम्मेवारी आहे एक इन्क्वायरी करण्याची किंवा ते जे जमीन आहे त्याच्यावर ऑलरेडी कोणाची रजिस्ट्री आहे ते नवीन कसे माणूसचं नाव त्याच्यात येतो, कसे ते इन्फॉर्मेशन लीक होतात, तर ते सगळे मुद्दे आहेत ज्याच्यावर आम्ही काम करणार आहे.
काय आवाहन करणार सर पीडितांना?
मी सगळ्यांना माझं आव्हान राहील की तुम्ही ज्यावेळेस कुठलेही जमीनच्या फ्लॅट वगैरेचा सौदा करतात तर तुम्ही बघून घ्या की त्याच्यात काही डिस्प्यूट आहेत का, कोणाचे नावावर आहे, ते टायटल वगैरे क्लिअर आहेत का. तर ते सगळी गोष्टी केल्यानंतर तुम्ही त्याच्याबद्दल पुढे जा किंवा सौदा करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला अडचण होणार नाही. एक एस ओ पी पण आम्ही इतर डिपार्टमेंटला विचारून एक डिक्लेअर करणार आहे की असं जर तुम्ही त्यांनी केला तर त्यांना लोकांना जे याच्यात जातात किंवा जमीन सौदे वगैरेमध्ये, तर त्यांच्या त्याच्या त्यांना फायदा होईल. Thank you.